मित्र हो, मी राजू कीर्तने lok jivan या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. आज मी या गोवा टेकडीच्या बाजूला भावसिंगपुरा आहे, या भावसिंगपुऱ्यामध्ये आलो आणि या भावसिंगपुऱ्यामध्ये राजस्थानहून आलेले हे जे मजूर आहेत या ठिकाणी हे या झोपड्यामध्ये राहतात आणि इथं जे पाईपलाईनचं काम चालू आहे त्या पाईपलाईनचं ते काम करतात सध्या. आणि एवढ्या पाण्या पावसामध्ये ते या ठिकाणीच राहतात. या ठिकाणी कुठल्याही प्रकारची सोय नाही. कॉन्ट्रॅक्टर त्यांना गुजरातमध्ये घेऊन येतो आणि या ठिकाणी त्यांच्याकडून काम करून घेतो. एवढ्या या पटांगणामध्ये आजूबाजूला हे पहा गवत वाढलेले आहे. या ठिकाणी त्यांना रात्रीला आणि दिवसाला डासाचा सुद्धा खूप त्रास होतो. तरीही हे आपलं उदरनिर्वाह करण्यासाठी गुजरातमध्ये या ठिकाणी येऊन आपल्या मुलाबाळासही या ठिकाणी या झोपड्यामध्ये राहतात. सध्या बरेचसे या ठिकाणी राहणारे लोक आपल्या कामावर गेल्यामुळं त्यांच्या या या इथं कोणी नाही सध्या.
कहाँ से आए तुम?
राजस्थान.
राजस्थान से आए. कितने दिन हो गए यहाँ पर?
3 दिन.
अच्छा, पहले तुम्हारे रिश्तेदार यहाँ पर कितने दिन से?
सब अभी आए.
अच्छा, अभी यहाँ कौन सा काम करने वाले हैं तुम?
ड्रेनेज लाइन का.
ड्रेनेज लाइन का. और वो कॉन्ट्रैक्टर ने तुमको यहाँ पर लाए क्या? वो कॉन्ट्रैक्टर खाने पीने का देता क्या तुमको यहाँ पर?
खाने का नहीं देता.
नहीं, खुद करते खाने पीने, यहाँ पर पकाते. कितने लोग हैं?
10 लोग.
10 लोग हैं. और कितना दिन रहेंगे यहाँ पर?
दिवाली के बाद चलो, दिवाली पहले चले जाएंगे.
अच्छा.
एक महीना रहेंगे.
और बाकी के तुम्हारे माँ बाप?
वो घर पे.
घर पे. शादी हो गई आपकी?
हो गई.
हो गई. कितने बच्चे?
बच्चे नहीं.
नहीं है. अच्छा, उधर काम नहीं मिलता क्या आपको?
मिलता है काम तो, लेकिन उधर नहीं करते.
उधर मजदूरी कम गिरती?
हाँ, मजदूरी कम.
मजदूरी नहीं मिलती. इतना इधर कितना रुपया रोज देता वो?
500 रुपया.
500 रुपये में? 500 रुपये में हो जाता क्या?
नहीं होता, लेकिन क्या करें, मजदूरी करना पड़ता है.
अच्छा, अब यहाँ पर अभी पानी नहीं है, लाइट नहीं है, फिर कैसे रहते हैं यहाँ पर?
ऐसे रहते हैं.
हाँ.
लाइट नहीं है.
लाइट नहीं है, पानी नहीं है, मच्छर काटते नहीं क्या?
मच्छर काटते हैं.
हां. मित्रो, आपण मोठ्याल्या गप्पा मारतो, भारत महासत्ता होणार आहे, पण या आदिवासी लोकांचं, या दलित लोकांचं, या भटके विमुक्ताचं, यांचं कसं जीवनमान सुधारणार आहे? गेल्या 75 वर्षामध्ये आपण स्वातंत्र्य झालो आणि आतापर्यंत आपण अशा ह्या विभक्त घटकांना आपण साधं घराची राहणीसुद्धा दिली नाही. महागाईच्या या काळामध्ये हे 500 रुपयासाठी राजस्थानहून या ठिकाणी येतात, ड्रेनेजचं काम करतात, इथं कुठलेही जर काम केलं, काम करतात आणि आपलं जीवन जगतात. हे आपण त्यांच्या घरामध्ये जाऊ, झोपडीमध्ये. झोपडीमध्ये काय काय आहे तर.
हे पहा, त्यांच्या झोपडीमध्ये आपण पाहू काय काय कसं साहित्य ठेवतात, तर ते कसं करतात. हे पहा, त्यांचे कपडे त्या ठिकाणी त्यांनी एका लाकडावर जमा केलेले आहे. छोटासा त्यांचं या ठिकाणीच ते चूल मांडलेली, चूल मांडून या ठिकाणीच ते स्वयंपाक करतात. पाण्याची व्यवस्था केलेली आहे आणि एवढ्या या बिकट परिस्थितीमध्ये ते जगतात. यांना संध्याकाळी डासाचा फार त्रास होतो, परंतु जगण्यासाठी काही ना काही करावं लागतं. म्हणून हे एवढ्या बिकट परिस्थितीमध्ये अशा या छोट्याशा झोपडीमध्ये राहून ते आपलं जीवनमान हे करतात.
अंदर बहुत भारी बना बॉस. पाणी येतच नाही ना? पाणी आता नाही.